मावळ तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये म्हणजेच एम आय डी सीमध्ये असलेल्या मल्टीनॅशनल कंपन्या असतील किंवा देशभरातील अनेक उद्योजक मावळ तालुक्यामध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये करतायत आणि एम आय डी सीच्या बाजूला काही सब वेंडर म्हणून कंपन्या देखील येऊ पाहत आहेत त्यामध्ये मल्टीनॅशनल कंपन्या असतील किंवा आपल्या देशभरातले देखील काही उद्योजक हे एम आय डी सीच्या बाहेरच्या लगत असलेल्या जागेमध्ये स्वतःची इंडस्ट्री उभी करू पाहतायत परंतु मागील वर्षात दीड वर्षापासून स्थानिक दलाल आणि पी एम आर डीचे काही संबंधित अधिकाऱ्यांच्या संगणमताने मल्टीनॅशनल कंपन्यांची देखील फसवणूक केली जाते यामध्ये मागच्या वर्षी विधिमंडळामध्ये अधिवेशनात मी मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यातून ज्या वनक्षेत्रामध्ये किंवा शेती झोनमध्ये इंडस्ट्री उभी केली जाती त्यांना कशाच्या आधारे आपण परवानग्या देता याबाबत महसूल मंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले माननीय बावनकुळे साहेबांनी त्यावरती स्पष्टपणे सूचना दिल्या होत्या की ज्या भागामध्ये वनीकरण झोन आहे अशा ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारची परवानगी इंडस्ट्रीला देऊ शकत नाही परंतु तरी सुद्धा स्थानिक दलाल आणि तिथे असलेल्या पी अधिकाऱ्यांच्या संगणमाताने मल्टीनॅशनल कंपन्यांची फसवणूक स्पष्टपणे केल्याचं चित्र पुराव्यानेशी आज आमच्या हातामध्ये आलेलं आहे की ज्या कंपनीला जे जागा दाखवली त्या जागेचे झोन हे बदलले गेले त्या जागेवरती कंपन्यांनी प्लॅन सँक्शन केले ज्या जागेवरती पी एम आर डीने प्लॅन नियमानुसार सँक्शन केला त्या पद्धतीनं बांधकाम सध्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी ना नाही जे बांधकाम केले ते देखील चुकीचं केलंय अतिरिक्त केलेलं आहे केले आणि याही पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी बांधकामाची परवानगी दिली त्या परवानगीचा नकाशा हा बदलून परस्पर जागेची विक्री करण्यात तिथल्या स्थानिक दलालांनी हे काम केलं आणि एका कंपनीच्या ऐवजी तीन तीन कंपन्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या जागा विकून तिथं कंपन्यांना चुकीच्या पद्धतीची माहिती दिली आज त्या कंपन्यांनी शेकडो कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केल्यावर काम पूर्ण झालं आणि नंतरनं त्या कंपन्यांना कम्प्लिशन पाहिजे की ज्या कंपन्या आता सुरू करण्याची वेळ आलेली आहे तिथं आज पी एम आर डीचे अधिकारी कम्प्लिशन नसल्यामुळं किंवा कम्प्लिशन देता येत नाही अशा स्पष्टपणाच्या सूचना दिल्यात की ज्या कंपन्यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील आदरणीय अजितदादा उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये मावळ तालुक्यात हजारो कोटी रुपयाचा निधी किंवा हजारो कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत अशा कंपनीची फसवणूक करणाऱ्या दलालांना आणि अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची आम्ही सुट्टी देणार नाही काल जे काही आंदोलन करण्यात आलं ते पी एम आर डी मागच्या तीन महिन्यापूर्वी संबंधित कंपनीला सूचना दिल्या होत्या की आपण जे काही अतिरिक्त काम केले आहे बांधकाम आहे ते आपण तात्काळ काढून घ्या परंतु त्या बांधकामाचा आणि पी एम आर डीच्या परवानगीचा कंपनीचा कुठलाही संबंध नाही ज्यानं हा ठेका घेतला ज्या दलालानं जागा विकली त्या दलालानंच ही जागेची कम्प्लिशन देणं किंवा तिथले संपूर्ण प्लॅन सँक्शन करून देणं ही जबाबदारी घेतली होती परंतु ती जबाबदारी त्यांना पूर्ण करता आली नाही म्हणून काही गावगुंडांना आणि काही वेगळ्या पद्धतीच्या माणसांना उभं करून चुकीच्या पद्धतीचं चित्र उभं केलेलं आहे मावळ तालुक्यातल्या संपूर्ण इंडस्ट्रीला सुनील शेळकेनं सहा वर्षात किती मदत केली कुठले प्रश्न सोडवले हे देखील माहित आहे म्हणून इंडस्ट्री आली पाहिजे तरुणांना स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे की सातत्यानं मागणी मांडत असताना चुकीच्या पद्धतीनं प्रचार करणं किंवा चुकीच्या पद्धतीनं इंडस्ट्रीमध्ये सुनील शेळकेला बदनाम करण्याचं काय मंडळींनी दलालांनी जे काही षडयंत्र रचलेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारचे इंडस्ट्री मधले कुठल्या उद्योग किंवा स्थानिक सीताबडी पोलीस स्टेशन स्टेशन मी आज सकाळी बोलले ना आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची भेट घेतली फडणवीस साहेबांना सत्य परिस्थिती सांगितली त्यांनाही माहित नव्हतं की नक्की काय प्रकार आहे एका बाजूला आमदार म्हणून पुढील अडचण करतोय का परंतु ज्या वेळेला मी सत्य परिस्थिती मांडली कि ती जागा चुकीच्या पद्धतीनं विक्री केलेली आहे आणि चुकीच्या पद्धतीनं तिथले परवानगी दिलेले आहेत त्यावरती सी एम साहेबांच्या देखील ती लक्षात आलेली अडचण किंवा जे चुकीचे केले त्यांनी मला आश्वासित केले सुनील यामध्ये जर पुढील अडचण आली तुला जर काय वाटलं तर मी तुझ्याशी चर्चा करील आणि संबंधित अधिकाऱ्यांना देखील मी सूचना काय द्यायच्या ते मी त्या ठिकाणी देईल त्यामुळं उद्या परवा ज्यांना कंपन्यांना त्रेपन्नची नोटीस मिळाली त्यांना कोर्टामधनं देखील दिलासा मिळू शकतो त्यांनी कोर्टामध्ये जाऊन त्यांची बाजू मांडावी परंतु हा तात्पुरता दिलासा असेल उद्या भविष्य काळात कधी ना कधी हे रेग्युलाइज करण्याकरता तुम्हाला जे अनधिकृत बांधकाम केलं आहे जे ग्रीन किंवा वनीकरण झोन मध्ये बांधकाम आहे ते तुम्हाला काढावंच लागेल हे देखील मला ठिकाणी नमूद करायचंय मावळ तालुक्यात एका बाजूला दलालांनी मांडलेलं दुकानदारी किंवा तिथं असलेलं मल्टीनॅशनल कंपनीची फसवणूक आणि अधिकाऱ्यांचं संगणमत आणि दुसरीकडे गोर गरीब पाहुणा डॅमच्या आजूबाजूला असलेल्या माझ्या शेतकऱ्यांच्या दुकानं तोडणं रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या टपऱ्या तोडणं ज्यांची उपजीविका आहे तेही तोडणं घरदार तोडणं इथपर्यंत चालू आणि दुसऱ्या बाजूला अधिकारी आणि काही दलाल इथल्या स्थानिक मंडळींना एकत्रित घेऊन ज्या चुकीचं कृत्य करतायत त्याला मी पुढे पाठीशी घालणार नाही कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब करतील कुणालाही पाठी ते घालणार नाही की मला खात्री आहे <tune> यामध्ये स्वतः अजित दादा देखील लक्ष घालून आहेत दादांनी देखील संबंधित अधिकाऱ्यांकडनं माहिती मागवलेली आहे मला हे सांगायचंय की सर्वसामान्य माणसांना जर न्याय असेल सर्वसामान्य माणसांना जर कायदा असेल सर्वसामान्य माणसांवरती जर कुठं अन्याय करायचा नसेल तर आपण मल्टीनॅशनल कंपन्यांच्या मागे देखील त्याच पद्धतीनं प्रामाणिकपणे उभं राहायला पाहिजे दलाल आणि अधिकाऱ्यांना कुणी पाठी घालू नये एवढीच माझी माफक अपेक्षा आहे